नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, 21 ऑगस्ट रोजी आपले देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिला होता की 10 सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करा, नाहीतर पीक विमा कंपनीवर कारवाई करण्यात येईल. यामुळे मित्रांनो, आता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती म्हणजे राज्यातील या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि कांदा या पिकांचा सरसकट पीक विमा आजपासून वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहे व हेक्टरी या 5 जिल्ह्यांना किती पैसे मिळणार आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पीक विमा पात्र जिल्हे पाहू शकता. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 174 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 853 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 127 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 200 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 370 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, या 5 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 36,000 रुपये प्रमाणे आजपासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या 5 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.